दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे सर्वत्र संतापाचे वातावरण दिसून येत आहे. राम हा बहुजनांचा आहे, तो मांसाहारी होता, वनवास भोगत असताना त्याने मांसाहार केला, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केले. याच पार्श्वभूमीवर राज्यभरात आव्हाडांविरोधात आंदोलने करण्यात येत आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात नाशकात हिंदू एकता पक्ष आणि साधू महंत आक्रमक झालेत. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात हिंदू एकता पक्ष आणि साधू महंतांनी पंचवटी पोलिसात तक्रार अर्ज दिलाय. तर असे वादग्रस्त विधान करून नागरिकांच्या भावना दुखावल्याने आव्हाडांवर कठोर कारवाई करण्याची मागणी तक्रार अर्जामार्फत करण्यात आली आहे.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात, तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर धार्मिक भावनेत तेढ निर्माण केल्याने कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी केली आहे.
दलितांचे होते, सर्वांचे होते, तमाम हिंदूंचे होते. मग तुम्ही ते मांसाहार करत होते, मग शबरीचे बोरं त्यांनी खाल्लेच नसते ना. जर त्यांना मांसाहार करायचा असतं तर शबरीचे उष्टे बोरे खाणारा राम हा मांसाहारी कसा काय असू शकतो? आणि श्रीराम प्रभू ह्या पूर्ण देशाची आस्था आहे. म्हणून आम्ही माननीय शिंदे साहेबांना एकच विनंती केली, विनंती नाही तर तक्रारच दिली आणि तक्रार करून 295 नुसार त्यांच्यावर धार्मिक भावना तेढ निर्माण करणं, या महाराष्ट्रात अराजकता निर्माण करणं असा गुन्हा दाखल करण्याची त्या ठिकाणी त्यांना तक्रार अर्ज आम्ही सर्वांनी हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने, ते भाजपवाले आहेत, विश्व हिंदू परिषद आहेत आणि सर्व संत.
तसेच यावेळी साधू महंत देखील आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे.
चरणदासजी महाराज, अनिकेत शास्त्री, आमच्या भगिनी बालवेताई, त्याचप्रमाणे विश्व हिंदू परिषदेचे विराज लोमटे, अन्य सर्व मंडळींनी ही तक्रार दाखल केली आहे की जितेंद्र आव्हाड यांना तात्काळ अटक करण्यात यावी. आणि त्यांनी जे आज स्टेटमेंट दिलं आहे की मला यावरती वाद वाढवायचा नाही आहे, तर काल जितेंद्र आव्हाड काय नशा करून बोलत होते का? दरवेळेला त्यांचे जे अशा पद्धतीचे वक्तव्य आहेत, शिशुपालाचे जसे 100 अपराध भरलेत, जितेंद्र आव्हाड यांचे देखील 100 अपराध भरलेत आणि त्यांना शासन होणार आणि शासन त्यांना हिंदू समाज देखील करणार.
हे तक्रार अर्ज हिंदू एकता आंदोलन पक्षाचे रामसिंग बावरी, महंत सुधीरदास महाराज, महंत भक्तिचरणदास महाराज, महंत अनिकेत शास्त्री, विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष विराज लोमटे, भारतीय जनता पार्टीच्या माधुरी पालवे यांनी दिलाय. दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्यावर कारवाई होते का याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.